आषाढ महिना सुरू झाला आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे तळणीचे पदार्थ बनवतो. तर आज आपण आपल्या किचनमध्ये आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या तिखट पुऱ्या बनवणार आहोत. ह्या तिखट पुऱ्या खायला खूप टेस्टी लागतात, त्याचबरोबर ह्या पुऱ्या आपण प्रवासामध्येही नेऊ शकतो आणि खाण्यासाठी खूप छान रेसिपी आहे ही. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता तिखट पुऱ्या बनवण्यासाठी एक वाटण आपण बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर घ्यायची आहे, त्याचबरोबर चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसूण घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. इथं मी छोट्या चमच्याने दोन चमचे जिरे टाकले आहेत. आता ह्याचं एक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून घेताना एकदम पेस्ट आपल्याला बनवायची नाहीये, ओबडधोबड असं ह्या पद्धतीने वाटण बनवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपण वाटण बनवून घेतलं आहे. चला तर मग आता पीठ मळायला घेऊया. तर परातीमध्ये अडीच कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. कप नसेल तर वाटी घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप रवा टाकायचा आहे. बारीक रवा इथं मी घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे ते आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. एक चमचाभर आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि ओवा घेतल्यानंतर तो आपल्याला हातावरती क्रश करून टाकायचा आहे. क्रश करून टाकल्यामुळं त्याचा स्मेल खूप छान येतो. आता आपण ह्याच्यामध्ये कलोंजी टाकणार आहोत. कलोंजी टाकल्यामुळे पुऱ्या खूप खमंग होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर इथं मी दोन चमचे कलोंजी टाकली आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इथं मी तीळ टाकले आहेत. आता तीन चमचे तेल घेऊन कडकडीत तेलाचं मोहन ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे. मोहन टाकल्यानंतर हे सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग आपण हे पीठ मळणार आहोत. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखटाच्याही पुऱ्या बनवू शकता, त्याही खूप छान लागतात.
आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आता जी बारीक चिरून घेतलेली आपण कोथिंबीर होती ती टाकायची आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला घट्टसर असा एक गोळा मळायचा आहे. हे पीठ मळताना घट्ट मळायचं, कारण हे पीठ आपण दहा मिनिटं भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे हे पातळ होऊ शकतं. त्यामुळे पिठाचा गोळा ज्यावेळी मळाल तो घट्ट मळायचा आहे आपल्याला. गव्हाच्या पिठामध्ये आपण रवा टाकल्यामुळे अगदी खुसखुशीत अशा पुऱ्या होतात. आणि ह्या आषाढामध्ये कोणती तुम्ही नवीन रेसिपी बनवला हे मला कमेंट करून सांगा. तर अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. फिरण्यासाठी जाणार असाल तर त्यावेळी अशा पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही बनवून नेऊ शकता. प्रवासामध्ये ह्या पुऱ्या खराब होत नाहीत आणि त्याचबरोबर चटपटीत आणि खायला खूप टेस्टी असतात, त्यामुळे ही रेसिपी बाहेर नेण्यासाठी एकदम बेस्ट आहे. तर ही कणिक मळण्यासाठी इथं मला पाऊण ग्लास पाणी लागलं. तुम्हाला ह्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आता कणिक मळून झालेली आहे. ही कणिक आता आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे आणि मगच आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. रवा व्यवस्थित भिजला गेला की पुऱ्या खूप छान होतात आणि खुसखुशीतही होतात. तर हे दहा मिनिटांसाठी मी झाकून ठेवलं होतं. आता दहा मिनिटं झालेले आहेत. पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे. मगाशी मळलं त्यावेळी कठीण पीठ होतं, आता थोडं सॉफ्ट झालं आहे. आता चपातीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावायचं आहे पोळपाटाला, तेलावरतीच लाटायचं आहे. आता एकसारखी चपाती इथं लाटून घ्या आणि मग ह्याच्या आपण पुऱ्या पाडणार आहोत वाटीच्या साहाय्याने. तुम्हाला जर अशा पुऱ्या करायच्या नसेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटू शकता, पण ह्या पद्धतीने पुऱ्या केल्या तर एका साईजच्या पुऱ्या होऊन जातात. त्यामुळे मला हे ही पद्धत खूप आवडती, कारण पुऱ्या पूर्ण एकसारख्या होतात. तर आता चपाती लाटून घेतली आहे. आता छोटी वाटी घेतली आहे. अशा प्रकारची काट असणारी वाटी घ्यायची, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित पडतात आणि ह्या पद्धतीने प्रेस करून आपल्याला पुऱ्या पाडायच्या आहेत. इथं मी लहान साईजच्या पुऱ्या बनवत आहे. तर आता सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. साईडचे जे काट आहेत ते आपल्याला काढायचे आहेत.
आणि पुऱ्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आपल्याला काढून. आता कढईमध्ये मी तेल ठेवलं होतं गरम होण्यासाठी. आता आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पुरी टाकायची आहे. पुरी थोडीशी वर आली की चमच्याच्या साहाय्याने थोडं प्रेस करायचं, म्हणजे पुरी व्यवस्थित फुगली जाते. अगदी टमटमीत अशा पुऱ्या फुगल्या जातात. खूप छान पुऱ्या झाल्या होत्या. दोन्ही साईडने एकदम खरपूस अशी भाजली की पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. तर पुरी इथं व्यवस्थित भाजली गेली आहे. मी पुरी काढून घेते. आता अशाच पद्धतीने बाकीच्याही पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर ह्याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगाल. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान झाल्या आहेत पुऱ्या आणि त्याचबरोबर खायलाही खूप टेस्टी झाल्या होत्या. लहान मुलं तर ही ह्या पुऱ्या खूप आवडीने खातात, त्यामुळे ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.